हाय, हॅलो, नमस्कार मंडळींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve kitchenमध्ये. आत्ताच घट उठले आणि देवीचे सीमोल्लंघनही झाले व दसराही साजरा केला. आता कोजागिरी आली आहे, म्हणजे कोजागिरीला जे नवरात्रीचे उपवास करतात त्यांनी हा उपवास, कोजागिरीचा उपवास नक्की करावा, कारण नवरात्रीचे उपवास हे कोजागिरीचा उपवास केल्याशिवाय पूर्ण होत नाही. कारण कोजागिरीला दुधाचे खूप महत्त्व आहे. कोजागिरी म्हणजे कोण जागे आहे किंवा याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात म्हटले जाते, कारण शरद पौर्णिमेला पडणारे चंद्राचे किरण हे खूप आरोग्यकारक असतात. त्यात अनेक जण या किरणांचा तर त्याचा आपल्या शरीरावर खूप असा चांगला परिणाम होतो. म्हणून तर बाहेरच्या अंगणात किंवा गच्चीवर असे दूध आटवले जाते आणि असे आटवलेले दूध मोठ्या परातीत घेऊन त्याचा त्याचा चंद्राचा त्यात चंद्राचा प्रकाश पाडला जातो आणि त्यानंतर ते सेवन केले जाते. तर आज आपण असेच मसाला दूध आपण पाहणार आहोत. तर चला बघूया त्याचे साहित्य. आता त्यासाठी लागणार आहे आपल्याला मसाला दुधासाठी दूध. तर हे मी जवळजवळ एक लिटर दूध घेतलेलं आहे. त्याबरोबर याच्यामध्ये टाकण्यासाठी काजू बदाम हे क्रश करून घेतलेले आहे. त्याचबरोबर त्यामध्ये टाकण्यासाठी इथे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, आवडीनुसार साखर आणि घट्टपणा येण्यासाठी हे डेअरी व्हाईटनर मी घेतलेलं आहे. दहा रुपयाचं डेअरी व्हाईटनर आहे ते मी घेतलेलं आहे, किंवा याच्यामध्ये खवासुद्धा टाकू शकता. त्याचबरोबर इथं दोन ते तीन विलायची. तर आता आपण चालू करूया. सर्वप्रथम गॅस लावून घेतला. आता हे जी मिल्क पावडर आहे ही आपण ह्या कस्टर्ड पावडरमध्ये टाकून घेणार. थोड्याशा पाण्यामध्ये आपण ते मिक्स करून घेणार किंवा दुधातही तुम्ही मिक्स करून घेऊ शकता, पण आता दूध थोडं गरम झालेलं आहे त्याच्यामुळे आपण पाण्यातच करून घेऊ. दोन ते तीन चमचे पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही दूध पावडर आणि कॉर्नफ्लॉवर हे आपलं सॉरी कस्टर्ड पावडर आपण त्यामध्ये घालून घेऊ. कस्टर्ड पावडरमध्ये पिवळा रंग असतो, त्याच्यामुळे आपल्या दुधाला खूप असा मस्त रंग येतो. अगदी सोपी आहे. आता हे दूध दुधामध्ये आपण आपण हे ड्रायफ्रूट्स कट क्रश केलेले आहे ते आपण टाकून देऊया. त्याचबरोबर इथे छोटी वाटी इथे साखर घेतलेली आहे ती आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया.
या विलायच्या मी फोडून घेते. त्यातले आपण साल बाजूला काढून घेऊया. ह्या दोन तीनच होत्या म्हणून मी त्या बारीक केल्या नाही मिक्सरमध्ये, कारण याची पावडर पण टाकली जाते. आता हे चांगलं हलवून घेऊया. दूध आटवण्याची काही गरज नाही, कारण कस्टर्ड पावडरमुळे ते थोडंसं मस्तपैकी असं घट्ट होणार आहे आणि त्याच्यामध्ये दूध पावडरही टाकलेली आहे. त्याला एक उकळी आणून द्यायची, तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. आता आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपण हे दूध आपण त्यामध्ये टाकून देऊया. हलवून घ्यायचं आणि थोडं थोडं करत आपण त्याच्यामध्ये हे दूध सर्व टाकून देऊ. यासाठी दूध आटवायची गरज नाही किंवा काही करण्याची गरज नाही, तर हे न आटवता सुद्धा दूध असं मस्तपैकी होतं. कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे आणि दुधाची पावडर टाकल्यामुळे हे दूध खूप मस्तपैकी असं छान लागतं. त्याबरोबर के काजू बदाम वगैरे टाकलेले आहे, ड्रायफ्रूट्स टाकलेले आपण त्याच्यामध्ये, तर हे खूप मस्तपैकी असं छान होतं. आता हे थोडंसं शिजवून देऊया. फक्त पाचच मिनटं आपण ते शिजवायचं आहे, कारण त्याच्यातला कच्चेपणा जो असतो कस्टर्ड पावडरमधला हा निघून जातो आणि दूध हे छानपैकी लागतं. आता हे चाटून बघायचं, जर तुम्हाला साखर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. याचा रिचनेस वाढवण्यासाठी आपण याच्यामध्ये खवा पण टाकू शकतो, पण खव्याला पर्याय म्हणून मी इथे मिल्क पावडर वापरली आहे. थोडं दोन मिनटं आपण शिजवून देऊया आधी आणि आपण नंतर ते गॅस बंद करू आणि थंड करून घेऊया. हे पहा, आपले दूध असे मस्तपैकी तयार झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि हे थोडं थंड करून घेऊ. तर अशा प्रकारे हे दूध तयार झालेलं आहे आणि हे दूध प्यायला पण खूप मस्त लागतं, खूप पौष्टिक आहे. याच्यात काजू बदाम आणि मिल्क पावडर आपण टाकलेली आहे, त्याचबरोबर कस्टर्ड पावडरही टाकलेली आहे. तर हे दूध खूप छान लागतं आणि याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सब नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. धन्यवाद.